नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि आज आपण एक छानशी रिडिंग घेऊन आलोय. रिडिंग आहे तुमच्या कुलदेवतेची, कारण तुमची कुलदेवता तुम्हाला तुमच्याबद्दलचं कोणतं रहस्य उलगडते आणि ती तुम्हाला सांगते की कोणतं रहस्य असं तुमच्याबद्दलचं आहे. तुमचं कोणतंही असेल, ब-, ब-, बरेच वेळा असं असतं की जन्म, जन्माचं रहस्य आहे, कुठल्या कुळात जन्माला यायचं ते रहस्य आहे, आपण कुठल्या कुळात जाणार हे रहस्य आहे. तर याबद्दलचं रहस्य जे काय आहे ते तुम्हाला तुमची कुलदेवता सांगते. तर आपण बघायचं आहे ते तुम्हाला कोणता मेसेज ते देत आहेत आणि काय आहे जे तुम्हाला, अ, तुमच्या कुलदेवतेला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे आणि तुम्हाला तो मेसेज द्यायचा आहे. तर तुमची कुलदेवता तुम्हाला तुमच्याबद्दलचं कोणतं रहस्य सांगते, असं कोणतं रहस्य आहे जे तुम्हाला तुमच्याबद्दलचं, अ, गुपित ते बाहेर काढतात किंवा तुमच्याबद्दलचं काय तुमच्या जन्माचं रहस्य असेल ते रहस्य काय आहे ते तुम्हाला सांगताय. तर बघूया आपण. <laughs> आणि हे कार्ड काय मिळते, सेलिब्रेशनचं, थ्री ऑफ कप्स. तुमचा जन्माचं रहस्य जीत आप, अ, म्हणजे काय हे बघा, जिंकणं हे तुम्ही, अ, लिहूनच घेऊन आलेले आहात. अ, म्हणजे स-, संघर्ष करून असू दे किंवा कसंही, पण जिंकायला पाहिजे. पण या जिंकण्याची ट्रिक तुमच्या संघर्षानंच आहे, कारण जिंकतो तोच जो अनुभव घेतो, संघर्ष करतो तोच जिंकतो. आणि त्या जिंकण्याचं एक सेलिब्रेशन तुमच्या आयुष्यात येतंय लवकरच. तर तुमची कुलदेवता तुम्हाला हेच सांगते की तुम्हाला आता सेलिब्रेशनच्या मोडमध्ये जायचं आहे. आणि तुमच्याबद्दलचं एक रहस्य म्हणजे तुम्हाला खूप असं एन्जॉय करायला खूप आवडत असेल किंवा तुम्हाला अशा बऱ्याच गोष्टी आहेत नवीन. तुमचा जर तुम्ही, अ, अ, पस्तीस चाळीस पंचेचाळीस पर्यंत एजिंग जर तुमचं असेल, ही रिडिंग त्यांच्यापर्यंत पोहोचते असं जर असेल, त्यांच्या आतले असेल त्यांच्यापर्यंत पण पोहोचणार, पण तुम्हाला सुद्धा तुमच्या पुढं भविष्यात जाऊन तुम्हाला हे कळेल की तुमचं आयुष्य, तुमचा जन्म हा जगण्यासाठी झालाय, असाच रटाळवाणा झालेला नाहीये. प्रत्येक गोष्टीचा आनंद घेण्यासाठी हा तुमचा जन्म झाला. हेच तुमच्या जन्माचं खरं रहस्य आहे की प्रत्येक गोष्ट आनंदानं जगायची, जगायला लावायची, जगायची, इतरांबरोबर इतरांच्या सुखदुःखात आनंदाने सहभागी व्हायचं आणि आयुष्य एन्जॉय करायचं. तुम्हाला फिरायला जायला खूप आवडतं, तुम्हाला इतर ज्या काही तुमच्या म्हणजे स्पर्धात्मक जे काही आहे नवीन नवीन कला अवगत करायला, मी तुम्हाला तेच म्हटलं, तुम्ही पस्तीस चाळीस किंवा पंचेचाळीसच्या एजमध्ये जर असाल तर जे नवीन काही यायला लागले, नवीन जे काय असं डिजिटल जे युग आहे किंवा ह्यातल्या नवीन बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण एक्सेप्ट ज्या आपण नाही घेऊ शकत किंवा आपण ते लवकर हे करू शकत नाही, कारण आपल्या ह्याच्यामध्ये तेवढं हे नव्हतं. तर आत्ताची मुलं लवकर कॅच करतात ते, पण ह्याच गोष्टी तुम्ही त्याच त्याच मुलांच्या किंवा आत्ताच्या जनरेशनच्या त्या स्पर्धेनं तुम्ही ते घेताय तुम्ही ते करण्यासाठी तयार होताय. हे मी नाही शिकू शकत किंवा हे मी नाही करू शकत, मला हे जमणार नाही आहे आणि हे असं तुमच्यामध्ये काहीच नाही. तुमची कुलदेवता तुमच्याबद्दलचं हेच रहस्य तुम्हाला सांगते की तुमचा जन्म जरी कलयुगात झालेला असला तरी सुद्धा तुमची सोल आध्यात्मिक आहे, स्पिरिच्युअल आहे, खूप जुनी आहे, तरी सुद्धा या कलयुगात होणाऱ्या जे काही चेंजेस आहेत स्पिरिच्युअली सुद्धा या ह्याच्यामध्ये खूप चेंजेस होत आहेत की पद्धती बदलत आहेत. अगोदरचे जसं वाचणं हा जो गुण होता तो आत्ताच्या ह्याच्यामध्ये कसं आहे बघा, ऐकणं, ऐकून जास्त हे करतात आजची मुलं किंवा आजचं जे युथ आहे ते ऐकण्यावर जास्त भर देतं जे वाचण्यापेक्षा. कारण वाचण्याला वेळ नाही आहे, वाचत कोण बसणार, कधी वाचावं, कधी हे करावं, हे की नाही. वाचण्यामध्ये तर खूप हे आहे, त्यात त्या ते नॉलेज वेगळंच आहे, कारण ते पण त्यांचा आत्ताच्या ते त्यांच्या जनरेशनचा हे आहे, तर तो त्यांचा दोष नाही आहे. तर ह्या जनरेशन प्रमाणे ते काय करतायत, ऐकतायत, ते ऐकण्यावर जास्त भर देतात, ते जास्त काळ जास्त वेळ ऐकण्यामध्ये घालवतात, ऐकतात काम करत करत त्यांचं जे काय असेल ते हे करत ते ऐकतात, नवीन नवीन गोष्टी, नवीन नॉलेज घेतात. तसं तुमचं आहे, तुम्ही तुम्ही जसं ही यंग जनरेशन जी पिढी आहे, आत्ताची जी पिढी आहे त्या पिढीप्रमाणे त्यांच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करता. त्यांच्या जे काही कला आहे ते काही शिकतायत, ते काही घेतायत, त्यांच्याप्रमाणे जगणं, त्यांच्याप्रमाणे वागणं, बोलणं, आपल्यामध्ये कसे चेंजेस करता येतील, त्यांच्या पद्धतीनं त्यांना कसं शिकवता येईल, त्यांच्या पद्धतीनं त्यांना कसं देता येईल, यामध्ये तुमचा खूप सारा भर तु-, त्यावर तुम्ही देता. आणि हे तुम्हाला इथं सांगितलं जाते की तुमच्या तुमची कुलदेवता ही तुमचं रहस्य उलगडते, कारण तुमच्याकडं ज्ञानाचं भांडार आहे. जे काही तुमच्यामध्ये आहे ते भांडार भरभरून आहे, मग ते कोणत्याही क्षेत्रातलं असू दे. असं नाहीये की तुम्ही स्पिरिच्युअलीच काही ज्ञान देताय किंवा स्पिरिच्युअलच आध्यात्मिक दृष्टिकोनातूनच काही शिकवताय, तुम्ही इतरही सगळ्या गोष्टीतून तुम्ही ज्ञान देताय. पण ते देत असताना समोरच्याच्या सगळी त्याची कला, त्याचं सगळं हे बघून तुम्ही त्याला ते ज्ञान देता, ही तुमची कला आहे. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला इथं थ्री ऑफ कप्सचं कार्ड आहे की तुम्ही सेलिब्रेट करता, त्यांच्याबरोबर सेलिब्रेट करता, त्यांच्याबरोबर मिक्स होता, त्यांच्याबरोबर एन्जॉय करता <coughs> आणि सगळ्या गोष्टी तुम्ही एक्सेप्ट करता, स्वीकारता. तुमची कुलदेवता तुम्हाला हेच सांगते की तुम्हाला जे ज्ञान दिलेलं आहे, तुम्हाला जे काही दिलेलं आहे ते तुम्ही तेवढंच एन्जॉय, तुम्ही स्वतः तर एन्जॉय करताच, पण तुमच्याबरोबर जे ज्ञान घेणारे आहेत, तुमच्याबरोबरचे कलिग्स, तुमचे जे ऑफिशियल वर्किंग ह्याच्यामधली लोकं असतील किंवा तुमच्या कुटुंबातले असतील, बाहेरचे असतील, ते तुमच्याबरोबर त्यांच्याबरोबर तुम्ही मिक्स होता, आनंद घेता. हा कमी आहे, हा मोठा आहे, हा कमी जास्त किंवा हे ते, हेवे दावे हे तुमच्यामध्ये नाही आहे. तुम्ही सगळ्यामध्ये स्वतःला मिक्स करून दुधात जसं साखर मिक्स व्हावी तसे सगळ्यांमध्ये मिक्स होता. तुमचं स्वतःचं स्वरूप हरवतं आणि त्यामध्ये मिक्स होऊन तुमचं एक वेगळंच रूप बाहेर येतं. हेच कुल तुमची कुलदेवता तुमच्याबद्दलचं रहस्य सांगते. तुम्ही मिक्स होता आणि तुम्ही त्यातून एक तुमचं वेगळेपण सिद्ध करता की तुम्ही त्यातून सुद्धा किती वेगळे आहात. मग या सगळ्या गोष्टी घेत असताना तर हे तुमच्याबद्दलचं जे रहस्य आहे हे तुम्हाला इथं सांगितलं जात आहे. आणि हे बघा नाईन ऑफ पेंटेकल्स, यामध्ये हे तुम्हाला तुमची कुलदेवता तुमच्याबद्दलचे रहस्य सांगते. कारण तुमचं तुमचा जो एक पास्ट लाईफ होता किंवा तुम्ही जे तुमचा जो पूर्वजन्म होता त्या जन्मामध्ये तुम्ही अशी एक लाईफ मॅनिफेस्ट केली होती जी मटेरियलिस्टिक आहे, ज्यामध्ये तुम्ही खूप छान छान राहताय, छान आहात, खूप मटेरियलिस्टिक गोष्टी, जग, घर, असं सगळं, घर, गाडी, बंगला, सगळं सगळं, पैसा, ज्ञान, म्हणजे ज्ञान, शक्ती आणि धन या गोष्टी तुम्ही मॅनिफेस्ट केल्या होत्या तुमच्या पूर्वजन्मामध्ये. पण काही तुमच्या कार्मिक पॅटर्न जे होते किंवा कार्मिक ज्या काही गोष्टी होत्या त्यामुळे तुमचं जो कार्मिक हे चालू होतं, जे कर्माचं रिलीज करायचे असतात, तुमची तुम्ही जे काही कर्म घेऊन आलेली आहेत, जो काही तुमच्याकडून हे झालेलं आहे ते तुम्हाला या जन्मामध्ये पूर्ण करायचे, तर ते तुम्ही पूर्ण करत आले आणि त्यामुळे आता तुमचं जो कर्म कर्माची जी सायकल आहे ती संपली आहे. आणि जे तुम्ही मॅनिफेस्ट केलं होतं, जे तुम्ही मॅनिफेस्ट केले, तुमचं छानसं घर, तुमची गाडी, तुमचं तुमची ताकद, तुम्हाला प्रत्येक गोष्ट निभावण्याची तुमची ताकद, तुमचं मॅनिफेस्टेशन आणि जे तुम्ही मटेरियलिस्टिक जे काही तुम्ही मॅनिफेस्ट केलं होतं ते सगळं, पैसा, हे सगळं तुम्ही आकर्षित केलेलं, आत्ताही आकर्षित केलेलं आहे आणि तुम्ही पूर्वजन्मातही तुम्ही ते मॅनिफेस्ट केलेलं होतं. तर तुमच्या या जन्मातले कर्म आणि मागच्या जन्माचे ते मॅनिफेस्टेशन हे तुमचं सगळं पूर्ण होतंय. हे तुमच्याबद्दलचं एक रहस्य तुमच्या कुलदेवतांना तुम्हाला सांगायचंय की हे तुमचं रहस्य जे आहे ते मॅनिफेस्टेशन जे आहे ते जे तुम्ही केलेलं आहे ते लवकरच पूर्ण होते आणि त्यामुळं तुमचं सेलिब्रेशन तुम्ही करताय. तुम्ही खूप मोठं सेलिब्रेशन लवकरच तुमच्या आयुष्यात येते, हा मेसेज तुम्हाला इथं दिला जाते. खूप छान मेसेज आहे आणि खूपच एक वेगळा वेगळा असा मेसेज इथं तुम्हाला दिला गेलाय, जो तुमच्या तुमच्या खऱ्या रहस्याचा एक मित्र, मैत्रिणी, कुटुंब ह्यामध्ये खूप सारा वेळ तुम्ही स्पेंड करता, त्यामुळं तुम्हाला म्हणजे तुमच्यातले गुण सुद्धा तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवायला कमी पडत नाही. हेच रहस्य तुम्हाला तुमच्या कुलदेवतेला सांगायचं आहे, तुमच्याबद्दलचं रहस्य आहे. तुम्ही तुमच्यातलं जे आंतरिक ज्ञान आहे, म्हणजे तुम्हाला रहस्य, मी तुम्हाला या दोन्ही कार्डमध्ये सुद्धा सांगितलं की तुम्ही पूर्वजन्मातनंच तुमचं आंतरिक ज्ञान घेऊन येता. हा जन्म आपल्याला कधी मिळालेला असतो, जेव्हा आपण पूर्वजन्मामध्ये आपली एक सायकल जिथं थांबली आहे, जिथं तुमचे कर्माच थांबले, जिथं तुमचं सगळं थांबलं, तिथून तुमची सायकल परत पुढच्या जन्मामध्ये चालू होते, तिथून तुमचं हे चालू झालेलं आहे. आणि त्यामध्ये तुम्ही पूर्वजन्मामध्ये खूप आध्यात्मिक स्पिरिच्युअल ज्ञान घेतलेलं आहे, आंतरिक ज्ञानाशी तुम्ही कनेक्ट झाला होता, सगळ्या गोष्टी होत्या. पण काही जे असं असते ना, सायकल जी थांबते, हे जन्म आहे, मृत्यू आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या होत असतात आणि हा एक्सेप्टन्स आहे, हे एक्सेप्ट केलं पाहिजे. तर हे केल ज्यावेळी तुम्ही केलं त्यावेळेला तुमचं आंतरिक ज्ञान आणि जिथून तुमचा आता हा जन्म चालू झाला सुरू झाला तेव्हापासून तुमचं जे कर्म होती ती कर्म संपून तुम्ही अवेकनिंग तुमची झालेली आहे. तुमची जी अवेकनिंग झाली त्यातून तुम्ही आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात केलेली आहे. आध्यात्मिक प्रवास असेल किंवा तुम्ही जे काही ज्ञानाचं जे जे काही तुम्ही देताय, तुम्ही बाहेर समाजामध्ये असू दे, तुमच्या कुटुंबामध्ये असू दे, नवीन काहीतरी पेरण्याचा जो प्रयत्न तुम्ही करताय, नवीन काहीतरी तुम्ही पेरताय, त्याची जी लागवड आहे ती खूप छान होणार आहे, ते खूप छान उगवून येणार आहे. कारण ते पेरण्याचा हेतू उद्देश तुमचा खूप छान आहे. तुम्ही एक वेगळं नवीन रोप तुम्ही बी तुम्ही पेरताय आणि त्याचं तुम्ही ते पुढं खूप मोठं असं वृक्ष होणार आहे. हे तुमच्या जन्माचं रहस्य आहे, कारण ते करण्यासाठीच तुमचा जन्म झालाय. कारण अनेक एक बी एक बी टाकला म्हणून एकच उगवतो का? नाही आहे. त्याच्यासाठी अनेक खूप सारं हे उगवतं. तसंच तुमचं आहे, तुम्ही करायला गेला एवढंसं पण ते झालं एवढं मोठं, असं काहीतरी छान आणि चांगलं, खूप पॉझिटिव्ह, सकारात्मक, तुमचा मान सन्मान, तुमचा रुतबा आणि तुमच्या कला गुण जे काही मॅनिफेस्ट तुम्ही केलं होतं, जे घेऊन तुम्ही आला, जे करावं असं तुमची परमेश्वराकडं आर्त इच्छा होती, ते ह्या ह्याच्यामध्ये तुमचं पूर्ण होते. आणि हे तुम्हाला तुमच्या जन्माबद्दलचं रहस्य सांगितलं जाते. कारण आंतरिक हे आत्ता सुद्धा तुम्हाला ते सांगितलं, ते ध्यानाशी मेडिटेशनशी कनेक्ट व्हा, तुमच्या आंतरिक ज्ञानाशी कनेक्ट व्हा. जिथून तुमची जर्नी थांबलेली होती तिथूनच तुमची जर्नी सुरू झालेली आहे. आणि जी आध्यात्मिक जर्नी असेल किंवा नवीन तुमच्या आयुष्याची जी रहस्य आहेत ती तुम्हाला त्या मेडिटेशनमधून, ध्यानातून तुम्हाला उलगडून देतील असं तुम्हाला सांगितलं जाते. आणि ओपन्स मी तुम्हाला काय म्हणलं, मेडिटेशन chakras, चक्राचं मेडिटेशन असेल, ओम मेडिटेशन असेल, कोणतंही मेडिटेशन करत असताना तुम्हाला खूप आंतरिक अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला कनेक्ट होतील. अंतरातून तुम्हाला असा म्हणजे ब्रह्मांडाच्या ह्याच्याशी तुम्ही कनेक्ट व्हाल, ब्रह्मांडाची जी आकर्षणाची शक्ती आहे त्याच्याशी तुम्ही कनेक्ट व्हाल आणि त्यामुळं तुमचं बुद्धिचातुर्य जे आहे, तुमचं जो बोलणं आहे, तुमचा जो औरा आहे तो खूप क्लीन आणि खूप छान असा औरा तुमचा होणार आहे. म्हणून इथं ओपन करा, मोकळं व्हा, मोकळेपणाने बोला, मोकळेपणाने वागा, मोकळेपणाने जगा. हृदयावर कोणताही भार ठेवून बोलू नका किंवा हृदयावर कोणताही भार घेऊन तुम्ही जगू नका, असं तुम्हाला तुमची कुलदेवता सांगते की हेच तुमचं रहस्य आहे. तुम्हाला असं भार घेऊन जगायचं नाही आहे, तुम्हाला मोकळं होऊन छान स्वतंत्र होऊन जगायचं आहे आणि तुम्हाला इथं स्वतंत्र केलं जाते, कारण तुमची एक सायकल संपली आहे, तुमची एक कर्माची सायकल संपली आहे. आता तुमचा जी जर्नी चालू होईल, जे आयुष्य चालू होईल ते म्हणजे तुमचं मॅनिफेस्टेशन आहे, जे तुम्ही पूर्वजन्मामध्ये केलेलं आहे. मॅनिफेस्ट केले, मागितले परमेश्वराकडे मला आयुष्य आयुष्य आपण बरेच वेळा म्हणतो, सहज म्हणून जातो असंच, आणि आपण काय म्हणतो वास्तू तथास्तू म्हणते, पण ती वास्तू तथास्तू तेव्हाच म्हणत असेल ते आपण मॅनिफेस्ट केले, जे आपण मागितलंय त्यात तिथं ते तथास्तू असतं आणि ते मॅनिफेस्ट तुम्ही केलेलं आहे. तुम्ही गुरूंची भूमिका मॅनिफेस्ट केले, तुम्ही गुरूंचे आशीर्वाद मॅनिफेस्ट केले, तुम्ही जे ज्ञान आहे, मार्गदर्शन आहे, तुम्ही जे मटेरियलिस्टिक जग आहे तुम्ही मॅनिफेस्ट केलंय, पैसा मॅनिफेस्ट केलाय, हे सगळं तुमच्याकडं ते येतंय. आणि हेच तुम्हाला सांगितलं जाते की तुम्हाला स्वतंत्र केलं जाते. तुमच्या आयुष्यात एक नवीन वाऱ्याची झुळूक जशी यावी आणि छान सुंदर असं हलकंसं छान वाटावं असं एक सुगंध तुमच्या आयुष्यात दरवळतोय आणि तो तुमच्या आयुष्याला नवीन एक लय, नवीन दिशा तुम्हाला इथे देतोय, हे तुम्हाला सांगितलं जाते. आणि मी तुम्हाला एवढ्या रिडिंगमध्ये काय सांगायला लागले बघा, मी प्रॉमिस ऑफ the future, हे प्रॉमिस ऑफ the future तुम्हाला मॅनिफेस्टेशन जे तुम्हाला हे प्रॉमिस परमेश्वराने तुमच्या कुलदेवतेने तुम्हाला केलेलं आहे. तुमचा जो पास्ट लाईफ होता, जो मागच्या पूर्वजन्मामध्ये काहीतरी प्रॉमिस तुम्हाला परमेश्वराने तुम्हाला प्रॉमिस केले की तुझ्या ह्या जन्मामध्ये तुला हे मिळणार आहे किंवा तुझ्याकडून हे केलं जाणार आहे आणि हे तूच करू शकतोस किंवा तुला हे करायचं आहे, मग ते तुम्हाला दिलं गेलेलं आहे. या जन्मामध्ये मी बरेच वेळा अशा सोल्स येतात, रिडिंगला विषय सुद्धा येतात की आपला काही विषय नाही आहे, आपण अध्यात्माशी जास्त कनेक्ट नाही आहे किंवा स्पिरिच्युअली काय आपण करत नाही, तरी सुद्धा खूप सारी अशी गूढ रहस्य काय आहे ती दिव्यदर्शन असेल, गूढ रहस्य कळतात आणि अचानकपणे जगण्याला एक कलाटणी येते आणि नवीन आयुष्याला सुरुवात होते, स्पिरिच्युअल गोष्टींकडे ओढा होतो, तिकडनं त्या गोष्टीमध्ये ती रहस्य उलगडावी, तिथं आत जावं, ते नवीन काय काय शिकावं, नवीन गोष्टी अट्रॅक्ट होणं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या तुमच्याच लाईफशी जोडलेल्या असतात. मग हेच तुमच्या जन्माचं जे रहस्य आहे तुमच्या कुलदेवतेला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही जगताना एक नवीन हे घेऊन आलाय, तुम्ही <coughs> तुमच्या भविष्यासाठी आणि तुमच्या ह्या जन्मासाठी एक वचन घेऊन आलाय परमेश्वराकडून आणि परमेश्वरालाही तुम्ही एक वचन देऊन आलाय की त्यांनी जो मार्ग किंवा त्यांनी जे तुमच्यासाठी लिहिलेलं आहे, त्यांनी जे तुमच्यासाठी एक तयार करून हे ठेवलेलं आहे सगळा जो सेट. जसं बघा एखादा कलाकार येतो, एक नाही, एखादा कलाकार एखादा गेस्ट आपल्याकडे येत असतात तेव्हा आपण पूर्ण तयारी करून ठेवलेली असते किंवा त्या त्याची कला त्याला सादर करायची आहे, त्याच्यासाठी आपण स्टेज वगैरे सगळं तयार करून ठेवतो, सादर करून ठेवतो, हे की नाही. तसं तुमच्यासाठी झालेलं आहे. तुम्ही तुमची कला आणि तुमच्यातले गुण, जे सुप्त गुण आहेत, तुमच्यातली कला आहे आणि काही नवीन गोष्टी आहेत ज्या तुमच्यामध्ये आहेत, ज्या तुम्ही पास्ट लाईफमधून घेऊन आलाय, ह्या जर्नीमध्ये तुम्हाला मिळालेल्या आहेत, त्या तुम्हाला त्या रंगमंचावर सादर करायच्या आहेत. आणि हे भविष्याचं हे प्रॉमिस तुम्ही परमेश्वराला देऊन आलाय आणि तुमची कुलदेवता हेच रहस्य तुम्हाला सांगते, हे माझ्याबरोबरच का, हे मीच का, किंवा मला का निवडलं, किंवा काय असे बरेच प्रश्न तुमच्यामध्ये असतील, तुम्हाला पडले असतील, तर त्याच प्रश्नाचं हेच उत्तर आहे की तुम्हाला प्रॉमिस केलेलं आहे, परमेश्वरांनी तुम्हाला केले आणि तुम्ही परमेश्वराला केले. आता हे जुगाड तुमच्या दोघांमधलं आहे. तर इथं तुम्हाला फक्त रंगमंच आहे, तो स्व-, सज्ज केलेला आहे, पूर्ण तयार केलेला आहे, पूर्ण रंगमंच पूर्ण सेट केलेला आहे, सगळं डेकोरेट केलेलं आहे, सगळं केलेलं आहे. आता फक्त या रंगमंचावर तुम्ही तुमची कला सादर करायची, मग ती तुम्ही कशा पद्धतीनं करताय ते तुमचं हे आहे, पण रंगमंच हा तुमचा आहे, रंगमंच हे आयुष्य आहे, है की नाही, हे आयुष्य आहे. या हा जन्म म्हणजे जन्म ज्या वेळा आपण घेतो तेव्हा रंगमंचावरच घेतो आणि हा रंगमंच आहे खेळायचं, मस्त नाचायचं, मस्त सगळ्या आयुष्याचा अं, जगण्याचा एक अर्थ समजून घ्यायचा, खरंच जगणं काय आहे आणि निस्वार्थपणे निघून जायचं, हा ह्या जगण्याचा खरा अर्थ आहे आणि या जन्माचा, आणि हाच रंगमंच गाजवून जायचं असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. आणि तुम्ही गाजवणार हे रहस्य तुमच्याबद्दलचं उलगडलं जाते. कारण कितीही मॅनिफेस्टेशन बघा, आपण किती सगळ्या गोष्टी पण जगायचं, सगळं तुम्ही जगलाय, तुम्ही त्रास जगलाय, तुम्ही सगळं सहन केलंय, अं, आणि ते आता ते सगळे सगळं झालं, ही तुमची पास्ट लाईफ झाली, पण इथून तुम्ही आता मटेरियलिस्टिक जग जगणार आहात. हे, हे जग काय आहे? प्रत्येक वेळी आपल्याला म्हणजे आपल्याला असं वाटतं आपण साधं राहतो किंवा आपण साधं जगणं आहे, असं आहे तसं आहे, पण मटेरियलिस्टिक जग सुद्धा काय आहे हे सुद्धा तुम्ही जगणार आहात. म्हणजे याच जन्मामध्ये दोन्ही रूपं तुमची तुम्ही जगायला तुम्हाला मिळणार आहेत आणि हे तुम्हाला इथं सांगितलं जात आहे. हे तुमच्याबद्दलचं रहस्य आहे. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. रीडिंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि, अं, ही जी रिडिंगचं जे विषय असतात किंवा रिडिंग जे असते ही सबस्क्रायबर्सची एनर्जी असते. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच मग तुमच्याबद्दलची जे कनेक्शन आहे ते इथं होतं चॅनलला आणि ते मेसेजेस तुमच्यापर्यंत पोचतात, ते तुम्हाला समर्पितही सॉरी समर्पणचं कार्ड आहे म्हणून ते तुम्हाला रेझोनेटही होतात. आणि thank you so much. तुम्ही समर्पण केले, सरेंडर केले, समर्पित झालाय तुम्ही परमेश्वराला, म्हणून तुम्हाला हे सगळं तुमच्या आयुष्यात सगळं मिळतंय. हे सगळं मिळण्यासाठी तशी ती सोल असावी लागते आणि तुम्ही आहात. तुम्ही परमेश्वराला समर्पित केले, तुम्ही पास्ट लाईफमध्ये केले, आत्ताही केले. खूप परमेश्वरावर तुम्ही तुमच्या आराध्यावर प्रेम करता. आपल्या आयुष्यात, ह्या आयुष्यात याच देही याच जन्मी एखाद्या आपले आराध्य आपल्या आयुष्यात येणं, त्यांची आपण भक्ती करणं हे सुद्धा समर्पण आहे. हे आपण पूर्वजन्मातनच घेऊन आलोय. आत्ताच त्यांच्याबद्दल आपल्याला अट्रॅक्शन का होतंय किंवा कोणती अशी शक्ती आहे बाबा त्या शक्तीकडे आपल्याला आपण आकर्षित होतोय, तिथं आपल्याला समर्पण करावं असं वाटतंय. हे आपल्या कर्म आहेत, हे आपल्या कर्माने होतं आणि हे तुमचे कर्म खूप शुद्ध आहेत, सात्विक कर्म आहेत आणि त्यामुळं तुमचा कल सात्विकतेकडं आहे. तुमचं बोलणं असेल, तुमचं ज्ञान देणं असेल, तुमचं घेणं असेल, तुम्ही भक्ती मार्गामध्ये खूप जास्त इन्व्हॉल्व होत असाल. भजन, कीर्तन आणि सगळे तुम्हाला जास्तीत जास्त आध्यात्मिक गोष्टींमध्ये कल तुमचा हे असेल, कारण तुम्ही तिथं समर्पण केले, सरेंडर केले. तुम्हाला तुमचा कुटुंब, तुमचा परिवारही तितकाच महत्त्वाचा आहे आणि तितकंच महत्त्वाचं तुमच्यासाठी जे कार्य तुम्ही हाती घेतलेलं आहे तेही तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही हाती घेतले म्हणण्यापेक्षा हे तुम्ही ते हे वचन दिलेलं आहे परमेश्वराला आणि त्यामुळं हे हा तुमचा जो कार्यभार आहे हा तुम्हाला पूर्णपणे सांभाळायचा आहे आणि हा तुम्हाला देण्यासाठी तुम्ही समर्पण केले, सरेंडर केले. म्हणूनच हे रहस्य तुमच्यासाठी इथं उलगडलं जाते की एक कार्यभार तुम्हाला हात दिला जातोय. हे माझ्याच आयुष्यात का असं म्हणू नका, तर तुमच्या आयुष्यात हे तुम्ही एक वचन परमेश्वराला देऊन आलाय आणि त्यांनी तुम्हाला दिले, जे तुम्ही मागितले तेच तुम्हाला दिले आणि तुमच्याच कर्मानं तुमच्याकडं आले. त्यामुळं असं का तसं का नको, जे आहे ते आनंदाने, रटाळ रडत का जगायचं, ते आनंदाने जगायचं. मग मिळालेच ना, मग ते आनंद घेत घेत जगायचं, सेलिब्रेट करत करत जगायचं, असा तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. खूप छान मेसेज आहे, खूप छानच असं मला तरी रिडिंग खूप आवडली. तर नक्की मला कमेंट करून सांगा रिडिंग कशी वाटली. आपण एकच कार्ड अजून घेतोय की कुलदेवता, तुमची कुलदेवता ही तुमच्याबद्दलचं कोणतं रहस्य उलगडते.
वीरभद्र. वीरभद्र म्हणजे काय आहे? संपवणं. वीरभद्र म्हणजे काय आहे? संपवणं. mahadev परिवर्तन. परिवर्तनाची जी भूमिका आहे ती mahadev करतात आणि महादेवांचंच एक रूप म्हणजे वीरभद्र. ते काय करतात? संपवतात, एक सायकल संपवतात तुमचं आणि नवीन आयुष्याची सुरुवात करतात. आणि संपवणं कुणाच्या ह्याच्यामध्ये आहे? वीरभद्रांच्या. ते ते रूप त्यांना mahadev घेतात आणि तुमच्या आयुष्यात एक नवीन हे सुरू हे करतात. तर इथं तेच तुम्हाला सांगितलं जाते की तुम्हाला ब्लेसिंग्स आहेत आणि हे सगळं डिस्ट्रॉय जे तुमच्या आयुष्यातलं जे सगळं संपलं गेलं ते तुमच्या आयुष्यातून जाणं खरंच खूप गरजेचं होतं, कारण त्याशिवाय तुमच्या नवीन आयुष्याची सुरुवात होणार नव्हती. नवीन गोष्टी ज्या तुम्ही घेताय त्याची सुरुवात होणार नव्हती. नवीन जे तुम्ही देणार आहात त्याची सुरुवात होणार नव्हती. म्हणूनच ते डिस्ट्रॉय करणं गरजेचं होतं. आणि हे परिवर्तन जे आहे हे तुम्हाला नवीन तुमचं रूप दाखवण्यासाठी, नवीन तुमच्यामध्ये तुमची ओळख तुम्हाला करून देण्यासाठी हे परिवर्तन झालेलं आहे. तर ते एक्सेप्ट करा. जे चेंजेस तुमच्या आयुष्यात येत आहेत, जे चेंजेस तुमच्या आयुष्यात होत आहेत ते तुम्ही एक्सेप्ट करा आणि पुढं जा. हे चेंजेस तुम्हाला ताकदवर बनवण्यासाठी, तुम्हाला तयार करण्यासाठी झालेत, तुम्हाला तुमचं रहस्य उलगडवण्यासाठी हे तुमच्या आयुष्यात चेंजेस होत आहेत. तर हे एक्सेप्ट करा आणि पुढं जाण्यासाठी तुम्हाला इथं वीरभद्र सांगतायत. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही वीरभद्रांचं दर्शनही तुम्ही घेऊ शकता. तुमच्या आसपास जवळपास काही मंदिर असेल किंवा वीरभद्रांचं जर हे असेल तर तुम्ही नक्की तिथं जाऊन तुम तुम्ही समर्पित होऊ शकता. आणि तुम्हाला समर्पण मग जर महादेवांच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्हाला किंवा जित जितकं जास्त तुम्ही महादेवांच्याशी कनेक्ट व्हाल तितकं तुमच्या आयुष्यात जास्त परिवर्तन होण्याचे योग बनतायत. तर तुम्हाला इथं ते सांगितलं जाते की परिवर्तनाच्या एका सीमेवर तुम्ही आहात, तर तुम्हाला हे चेंजेस स्वीकारायचे आहेत, घ्यायचे आहेत. जे नवीन आहे ते तुम्हाला घेतलं पाहिजे असं तुम्हाला सांगितलं जाते, कारण खूप मोठे चेंजेस तुमच्या आयुष्यात व्हायला लागलेत आणि होत आहेत, त्या ह्याच्यावरच तुम्ही आहात. तर हे रहस्य तुम्हाला तुमच्या कुलदेवतेला तुम्हाला सांगायचं होतं आणि ॲज अ माध्यम ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तर रीडिंग कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटायचं असं छानशा रीडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.